बोलती पुस्तके ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके साद आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा नमस्कार श्रोते मित्र हो बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक गदी माडगुळकर लिखित एक कथा ताल चिंतामणी आगाशानं आत्महत्या केली कळलं का तुम्हाला कुणातरी अनोळखी पुणेकरानं ही भयंकर बातमी मला आवर्जून सांगितली कशी केली का केली वगैरे प्रश्न मला सुचलेच नाहीत मी अगदी सुन्न झालो ती बातमी देणारा माणूस निघून गेला मी त्याला बसादेखील म्हणालो नाही डेक्कन क्वीन नेहमीच्या वेगवान गतीने धावत होती डब्यातील बाकीचे प्रवासी आपापल्या विषयांवर बोलत होते चहा सिगारेट विकणारे पोरे हातावरची तबके तोलीत गर्दीतून वाट काढत होते उघड्या खिडक्यांच्या बाहेर खंडाळ्याच्या आसपासचा रम्य वनप्रदेश उलट्या गतीने धावत होता मी मात्र सुन्न झालो होतो चिंतामणीची आणि चे माझी चांगली ओळख होती काळा सावळा कमावलेल्या शरीरयष्टीचा तो धीरगंभीर पोरगा स्वतःचाच वध करील हे मला खरं वाटत नव्हतं बातमीच्या खरेपणाविषयीच मी जरा संशयक होतो आणि तरीही मन हपकून गेलं होतं कुठल्या संदर्भाची खिडकी सापडली न कळे माझे मन उगीच आगाशांच्या अवघ्या घराचे निरीक्षण करू लागले आगाशे हा पाच भावांचा संसार होता दैवाच्या फटकाऱ्याने पाच जण पाच ठिकाणी फेकले गेले होते पण त्या सर्वांच्या मनातील एकत्वाचे धागे पक्क्या पिळाचे होते त्या साऱ्या भावंडांशी माझा परिचय होता अगदी निकटचा परिचय होता अशोक आगाशीच्या आणि माझ्या मैत्रीमुळे अशोकचे सारे कुटुंबच मला माझ्या आप्तसुकियांसारखे झाले होते त्या भावंडांच्या मनी माणसी नांदणारा एकमेकांविषयीचा जिवाळा केवळ अपूर्व होता असली कुटुंबे आजच्या आत्मकेंद्रित काळात फार कमी नजरेला पडतात थोरला बंडा अगाशे तिकडे कोल्हापुरात होता कुठल्या तरी खाजगी कारखान्यात तो हिशेबनिसाचं काम करीत होता त्याला पगार अत्यंत तोकडा होता पोरेबाळे बरीच होती तो सदाच ओढ गस्तीच्या अवस्थेत वावरत होता त्याला क्रिकेटचा जबरदस्त शौक होता दुसरा भगवान तो इकडं मुंबईला होता त्याचं दैवजनू गाढवाच्या पोटचं होतं चोवीस तास श्रम करण्याची त्याची सिद्धता होती पण त्याचे घर मुळीच थाऱ्यावर बसत नव्हते त्याची बायको मोठी भरी स्त्री होती कोंड्याचा मांडा करून पोरावाळ्यांच्या तोंडीत चारा घालत होती नवऱ्याच्या कमाईपेक्षा थोड्या कमी खर्चातच ती संसाराचा खटला चालवीत होती भगवानला यंत्रविद्येचे वेळ होते खोललेले यंत्र, यंत्र हा त्याचा रंजनाचा एकमेव छंद होता तिसरा अशोक त्याचं खरं नाव अंता पण गायिकीसारख्या गोड व्यवसायात आपले नावच तेवढे बेसूर राहू नये म्हणून त्याने स्वतःचे नाव बदलून घेतले होते अशोक गव्याचा व्यवसाय करत होता उपजत लाभलेले ईश्वरी देणे त्याला हळूहळू यशदायी ठरत होते त्याने एका परजातीच्या मुलीशी प्रतिविवाह केला देवदयेने ती सुस्वभावी होती दूरदर्शी होती पेलणार नाही अशा विस्ताराच्या फंदात ती जाणीवपूर्वक पडलेली नव्हती दाम्पत्याला फक्त एक अपत्य होत चौथा चिंतामणी पस्तीशीच्या आसपास पोचला तरी त्याच्या मस्तकात लग्नाचा विचार नव्हता घर नावाच्या संस्थेचे त्याला काही आकर्षण नव्हते शरीराने तो धडधाकड होता ते शरीर त्याने मेहनतीने कमावलेले होते वडील भावासारखी त्यालाही आवाजाची देणगी होती चित्रकलेवरही त्याच्या हाताने हुकूमत मिळवली होती तो व्यवसाय असा काहीच करीत नव्हता कुठल्या तरी सामाजिक संघटनेचा सा तो अजन्म स्वयंसेवक होता त्या संघटनेच्या कामासाठी तो हिंदुस्तान भर भटकत होता आणि पाचवा बबन लहानपणापासूनच घरातून फरारी झालेला नाशिक क्षेत्रातील कुणा एका निपुत्रिकेने त्याला सांभाळला होता त्याला एक कानच नव्हता त्यामुळं तो माणसातून वाहिला राहिल्यासारखा राहत होता शिक्षण अर्धवट टाकून बसलेला होता या पाचही भावंडात एक समान गुण होता एकमेकांविषयीची अपार माया आणि एकच समान दोष होता तिरसटपणाचा या आगाशी भावंडांपैकी कोणीही एखादा जर काही कारणाने चिडला तर त्याची चिड कुठल्या थराला जाईल याचा नेम नव्हता असल्यास आस तिरसटपणाच्या एखाद्या असह्य झटक्यात चिंतामणीने हे अनन्वित काम केलं असेल पण याचा परिणाम काय होईल बाकीची सारी भावंडे कष्टी होतील दुःख करतील अश्रू टाकतील पण अंता अंताचे काय होईल या पाचवी भावंडातला अंता अथवा अशोक हा माझा जीवाचा मित्र त्याच्यामुळेच माझा आणि आगाशे कुटुंबांचा संबंध अशोकच्या भावंडांनी त्याच्यासाठी काय काय केले होते कोण जाणे पण अशोकने त्यांच्यासाठी काय काय केले होते ते ते मी जाणीत होतो सम्यकपणे जाणीत होतो मी अशोकचे गाणे ही त्याला ईश्वरीच देणगी होती त्या देणगीच्या बळावर तो लहानाचा मोठा झाला होता लहानपणी त्यानेही दारिद्र्य भोगलेले होते साऱ्या जातीच्या अवहेलना सहन केलेल्या होत्या आता वयाच्या चाळीशीच्या मनाने तो स्थिरावला होता त्याने पुण्यात बिराड केलेले होते आपण बायको आणि मूल एवढाच त्याचा विस्तार होता खरं तर हा त्याच्या कमाईला काही अवजड नव्हता पण तो अजून संकटातच होता कशासाठी कोण जाणे त्याने आपल्या डोक्यावर कर्जांची ओझी घेतली होती त्या कर्जांची प्रामाणिक फेड आणि साऱ्या भावंडांच्या ऊर्जितावस्थेची अभिजात तळमळ या भोऱ्यात अशोक सापडलेला होता वाहता वाहता गटांगळ्या खात होता तो हाती आलेले चार पैसे त्याने कधी जसेच्या तसे आपल्या शहाण्या बायकोच्या स्वाधीन केले नव्हते त्यातले दोन त्याने निष्ठेने आपल्या भावंडांच्या कामी लावले होते त्याच्या स्वतःच्या कल्पना इतक्याच त्यांच्या भावंडांच्या कर्तृत्वाच्या भराऱ्या ही स्वप्नाळू होत्या त्या भराऱ्यात अशोकने पेटवलेल्या ज्योती विजून थंडगार झाल्या होत्या थोरल्या बंडासाठी अशोकने एक चहाचे दुकान काढून दिले होते त्यात दोन पाच सहस्रांचा निव्वळ तोटा त्याने खाल्ला होता भगवानसाठी मुंबईत एक टॅक्सी घेऊन दिली होती त्याच्या टॅक्सी कमाईतून त्याचे घर चालत होते पण मूळ टॅक्सीसाठी झाल्या भांडवली खर्चातील कपरदिकाही अद्याप परत आलेली नव्हती चिंत्याला आर्ट स्कूलमध्ये ठेवावा म्हणून त्याने शेकडो रुपयांचा खर्च केला होता पण तो पट्टा समाजसेवेच्या वेडाने रान भैऱ्यासारखा भटकतच राहिला होता धाकट्या बबनला त्याने पुण्याच्या बिराडात आणून ठेवलं होतं त्याच्याही शिक्षणासाठी दिडक्या खर्चल्या होत्या पण तो वेताळासारखा उठून परत पूर्वस्थळी गेला होता आजकाल अशोकची अवस्था हलाकीचीच होती दरम्यान काहीतरी मोठे करण्याच्या तिरमिरीत त्याने कर्जाचे डोंगर स्वतः शृंग लावून आपल्या अंगावर ओढवून घेतले होते गाणे फक्त त्याच्या आठवणीतच राहिले होते तो बारा तास कसल्या तरी विवंचनेत गुंतलेला होता सामाजिक कार्य करीत राहिल्या चिंतामणीच्या ओळखीने त्याने कुठून तरी भांडवल मिळवले होते आणि एक नवा धंदा उभारण्याचा खटाटोप मांडला होता ते सगळेच आता अंगाशी आले होते अयशस्वी झाले होते चिंतामणी मेला होता आणि अशोकचे हळवे मन कोण जाणे कोणत्या अवस्थेत गेलं होतं चिंतामणीच्या मरणाने अशोकचे काय झाले असेल कल्पने या कल्पनेने मी आणखी दुःखी झालो त्याला मदत करण्याची माझी पात्रताच नव्हती त्याची अवस्था डोळ्यांनी पहावी शब्दाने तरी त्याला धीर द्यावा यासाठी मात्र मी अधीर झालो होतो गाडी पुण्याच्या स्टेशनवर थांबली गाडीत बसला एकूण एक प्रवासी खाली उतरला गाडीचे सारे डबे मोकळे झाले मी देखील टॅक्सीच्या रांगेपर्यंत जाऊन पोहोचलो माझ्या डोक्यातील विचार अजूनही मेंदूतून खाली उतरायला सिद्ध नव्हते चिंतामणीच्या मरणाचा विचार गाडी पुढे जातच नाही या जाणिवेने मावळला नाईला जाने, ना जाने उतरलो पण अशोकच्या विचाराने काही केल्या बैठक सोडली नाही त्याच्यासारखाच त्याच्याविषयीचा विचारही तिरसठ हट्टाने तिथल्या तिथे रोवून बसला मी घराकडे गेलो नाही थेट अशोकच्या बिराडी गेलो त्याच्या बिराडा पुढे गर्दी होती बरीच माणसं गोळा झाली होती मला वाटलं चिंतामणीचे कलेवर इथेच आणले नाही पुढचा प्रसंग पाहणं माझ्या मनाला सोसण्यासारखं नव्हतं पण ते टाळणंही अशक्य होत टॅक्सी रस्त्यावरच थांबून मी वर गेलो घरातल्या माणसांपैकी कुणीच घरात नव्हतं अशोकच्या मोठ्या व्यवसायाच्या निमित्ताने त्याच्याकडे चाकरीला राहिलेली एक दोन कारकून मंडळी तिथं होती जमलेला घोळका बघ्यांचा होता अशोकच्या ऑफिसवर कशासाठी तरी टाच आली होती गंडशो परी पिटिका म्हणतात तसा सारा प्रकार ती कारकून मंडळी केविलवान्या डोळ्यांनी माझ्याकडे धावत आली मी काय करणार होतो कपाळ उघडा बर्फाच्या वादळात सापडला तर नागडा जाऊन त्याला कसले संरक्षण देणार मी त्यापैकी एका कारकुनाला विचारला अशोक कुठे आहे ते सांगलीला गेलेत कशाला तुम्हाला कळलं नाही काय चिंता रावांचं कळलं पण त्यासाठी सांगलीला कशाला गेला हा तिकडे आत्महत्या केली त्यांनी मुठभर गोळ्या खाल्ल्या पुढचं मला ऐकवेना अशोकचं काय होणार या कुतर्क वेड्या जाणिवेनेच मला कोंदटल्यासारखं झालं पापण्यांच्या केसांना जणू गोंद लावून मी डोळ्यावर कातडे ओढले पाशान हृदय माणसासारखा परत फिरलो चार दोन दिवस अन्नपाणी गोड लागलं नाही प्रत्यक्ष जाऊन चौकशी करण्याची हिंमत काही केल्या होईना अशोकच्या पुण्यातल्या पत्त्यावर त्याला एक पत्र लिहिलं ज्वर जर्जराच्या फनपन त्या मस्तकावर एक ओले फडके टाकून त्याचा ताप उतरेल अशा खोट्या कल्पनेने स्वस्थ बसून राहावे तसा मी स्वस्थ बसून राहिलो स्वतःच्या दुबळेपणाची मला मनस्वी चीड आली ती चीड ही वांजोटी ठरली मी परत अशोककडे गेलो नाही व्यवसायाच्या निमित्ताने वाऱ्या सुरू झाल्या अशोकच्या अवस्थेचे शल्य मनात सलत राहिले मस्तकात खुपत राहिले बातम्या कळत राहिल्या तसा प्रत्यक्ष भेटीविषयीचा धीर अधिक खचत गेला आज काय अशोकला कोणी देणेकर्याने भर रस्त्यात अडवले उद्या काय त्याच्या मुलाच्या दुधापुरती देखील पैसे त्याच्याजवळ उरले नाहीत अशोकचे आकाश फाटले होते ठिगळाला पुरेल अशी धानोटी देखील माझ्या साठवणीत नव्हती डेक्कन क्वीननेच चाललो होतो कोणीतरी सांगितलं पलीकडच्या डब्यात अशोक आहे आता मात्र राहलं नाही तो कसा दिसेल कसा बोलेल याचा काही अंदाज न करता मी गेलो चालत्या गाडीत त्याच्या समोर जाऊन मी उभा राहिलो तो गप्प होता खाली मान घालून हनवटी कुरवाळीत होता अशोक मी हाक मारली या त्याने आपल्या शेजारी माझ्यासाठी थोडकी जागा केली मी बसलो सुमारे अर्धा तासभर आम्ही एकमेकांशेजारी बसून राहिलो बोलणे भाषण काहीच झालं नाही तो स्थिर वर गरगरत असल्या एका पंख्याकडे पाहत होता मी दबकत दबकत त्याच्या मुद्रेकडे पाहत होतो तो मध्येच उठल्यासारखा होत होता पुन्हा बसत होता आसपासची जागा हाताने साफ केल्यासारखे करीत होता हातावर हात घाशीत होता दीर्घ निश्वास सोडित होता दातांवर दात घाशीत होता ई त्याने तोंडातून असला काहीतरी चमत्कारिक आवाज केला कुणाला ठोक बाकीच्या सहप्रवाशांच्या काणी तो गेला की नाही ते मी मात्र हबकलो अशोक झोपल्या माणसाला हाक मारावी तशी मारली अ त्यानेही एकदम जाग आल्यासारखे केले तो झटका आल्यासारखा उठून उभा राहिला पलीकडच्या डब्याकडे चालू लागला मीही उठलो त्याच्या पाठोपाठ गेलो न जाणो तो या क्षणीच उडी टाकायचा तिरसटपणा हा त्या साऱ्या कुटुंबाचा सा स्वभावगुण होता चिंतामणीने नुकतीच आत्महत्या केली होती दोन डब्यांच्या मध्ये असणाऱ्या हलत्या जागेवर तो थांबला दातांवर दात दाबून मघासारखे दबल्या आवाजात किंचाळला ई अशोक मी पुन्हा हाक मारली तो झटकन उलटा फिरला विलक्षण गतीने परत आपल्या जागेकडे निघाला जाता जाता झटकन माझ्याकडे तोंड वळवून म्हणाला तुमचं पत्र पोहोचलं होतं आणि मग तो थांबला नाही अंगात आलेल्या माणसासारखा तो निघून गेला निघूनच गेला एका गाडीत असूनही परत भेटला नाही कसली तरी सुट्टी होती मी पुण्यात होतो सायंकाळच्या वेळी एक रिक्षा गरगरत अंगणात आली गुळी लागल्या जनावरासारखी तडपडून थांबली आतून अशोक उतरला मला फार हायसे वाटले ये मी पुढे होत म्हणालो मी येत नाही तूच चल तो नेहमीसारखा एरे जारेच्या भाषेत बोलला कुठे कशाला असले काही विचारण्याची सोयच नव्हती मी भराभरा कपडे केले तो उभाच होता त्याचे दातावर दात दाबणे ई ई करीत किंचाळणे उभ्या उभ्याच उभ्या चालू होते अजूनही तो त्याच अवस्थेत होता मी मुकाट्याने त्याच्या शेजारी बसलो रिक्षा हल्ली धावत्या रिक्षेत गहीवरल्या स्वरात तो फक्त एवढंच बोलला चिंता मनी गेला मी उद्गारलो त्याचा एक फोटो एनलार्ज केला आहे मला त्याच्या या म्हणण्याचा सा संदर्भ सापडला नाही प्रश्न विचारण्याचीही ताकद झाली नाही मनोमन वाटले त्याचे असंबंध बोलणेही सुरू झालेले दिसते त्याला वेड लागणार याविषयी मला शंकाच उरली नाही आम्ही त्याच्या बिराडी आलो तो बैठकीच्या खोलीत गेला मी स्वयंपाक घरात गेलो कालिंदी वहिनी उभ्या उभ्याच शेगडीशी काही करीत होत्या वैनी मी हाक मारली त्यांनी मान वळवली त्यांचे डोळे निश्चल होते त्यांना बोलणे असे काही सुधारलेच नाही तुम्ही एवढेच त्या म्हणाल्या अशोक आला होता बोलवायला त्याने एक निश्वास टाकला त्यांचे डोळे काठोकाठ पाण्याने भरले होते केशव अशोकची हाक आली आलो म्हणत मी बैठकीच्या खोलीकडे गेलो अंधार साकळत आला होता घरात तसे आणखी कोणीच नव्हते बैठकी मात्र स्वच्छ पसरलेल्या होत्या चंदनाचा मंद सुगंध खोलीत दरवळत होता आता काय करायचे ते मला उमगेना अशोकने फुलांचा एक भला मोठा हार माझ्या हाती दिला मला काहीच बोध होईना घाला त्याचे परत आहो जाहो सुरू झालं घाला ना तो काय चिंतामणी खरोखर भिंतीवर चिंतामणीची एक भली मोठी तस्बीर लटकली होती घाला तो तो हुतात्मा आहे अशोक हुकूम करावा अशा थाटात ओरडला माझ्या मनात कापरे भरले कालिंदी बहिणी दरवाजाशी येऊन उभ्या राहिल्या त्यांचे डोळे आता कोरडे ठणठणीत झाले होते घाला ना अशोक तिरसटून पुन्हा ओरडला माझ्या सर्वांगाला घामाचे पाझर फुटले मी तो हार त्या आत्महत्यारी तरुणाच्या तसबीरला घातला बाजूला झालो बसा अशोक म्हणाला धरून आणल्यासारखा मी शेजारच्या एका खुर्चीवर बसलो तो त्या तस्बिरी शेजारी जाऊन उभा राहिला सभेत बोलतात तसा बोलू लागला आज चिंतूचा मास श्रद्धाचा दिवस तो कुटुंबाच्या भल्यासाठी बळी गेला माझ्या अव्यवहारी वागण्यासाठी त्याला देहत्याग करावा लागला तुम्ही तुम्ही कवी कवी समाजातले असामान्यत्व ओळखतात म्हणून तुमच्या हाताने त्याच्या प्रतिमेला हार घातला एवढं बोलून झाल्यावर त्याचा घसा दाटून आल्यासारखा झाला तो एका दुसऱ्या खुर्चीवर बसला हातावर हात दाबणे दातावर दात दाबणे ई ई असे किंचाळणे तसेच सुरू झाले मी ते सारे विस्पारलेल्या डोळ्यांनी पाहत होतो दरवाज्यातून त्याची पत्नी पाहत होती माझी अगदी खात्री पटली अशोक एकतर वेडातरी होणार नाहीतर तो स्वतःचा खून तरी करणार केविलवान्या नजरेने मी एकदा त्याच्याकडे एकदा त्याच्या निष्पाप गृहलक्ष्मीकडे आळीपाळीने पाहत राहिलो कुणीच काही बोले ना कितीतरी वेळ नुसती घडाळ्याची टिकटिक काणी येत राहिली खोलीत गाड अंधार पसरलेला दिवा लावण्याचीही कुणाला सुचेना त्याची मुद्रा मला दिसेनाशी झाली त्याच्या पत्नीचा चेहरा पण दिसेनासा झाला अशोकच्या आयुष्यातील ही शेवटची संध्याकाळ असावी आणखी तो जगेल असं मला वाटलं नाही त्या तस्विरीतल्या बाहुल्याची माती आणि याच्या शरीराची माती एकाच जातीची होती माझ्या डोक्यात भलतेच विचार आले जोरात किंचाळी ऐकवाली मी दचकलो वहिनीही दचकल्या पुन्हा पुष्कळ वेळ अशोक शांत बसून राहिला त्या अंधारातच आम्ही तिघेजण जिथल्या तिथे खिळल्यासारखे स्थिर झालो अशोक तर केवळ एखाद्या पुतळ्याच्या सावलीसारखा दिसू लागला माझे काळीज टांगल्यासारखे झाले श्वासोच्छवास करण्याची चोरी वाटू लागली बोजड शांतता अंगट्याच्या पायावर उभी राहिली इतक्यात कुठून तरी अतिशय लोभसवाने सूर आले कुठेतरी अब्दुल करीम खान साहेबांची ध्वनीमुद्रिका वाजत होती त्या स्वरांनी त्या खोलीत प्रवेश केला चांदण्याच्या किरणासारखे ते तिथल्या अंधारावर रुपेरी मुलामा चढवू लागले आणि आश्चर्याची परमावधी ही की अशोकचे निश्चल पाय हालचाल करू लागले त्याचा उजवा पाय हलू लागला ज्या एका ठाय लयीत ते सूर वाजत होते त्याच लयीत तो पायही हलू लागला अभिजात गायक असणाऱ्या त्या कलावंताने त्या गीताचा ताल अभावितपणे पकडला मी उल्लसित झालो निशब्द भाषेतच माझे मन मला ओरडून म्हणाले हा हा माणूस बेताल नाही ताल याच्या हडामाशी भिनलेला आहे याचा तोल जाणे शक्य नाही शक्य नाही याच्यातला कलावंत याला जिवंत ठेवील मी वेड्यासारखा उठलो भिंत चाच पडून बटन शोधलं आणि दिवा लावला अशोकचा पाय मंदपणे ताल देत होता त्याच्या चेहऱ्यावर एक तृप्तीची लखेर उमटलेली होती खान साहेबांचे स्वर साऱ्या अस्मंतात पोहोचत होते पिया बिन नहीं आवत चैन धन्यवाद पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा सा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा आपले पुन्हा एकदा धन्यवाद